राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, शेती, मनोरंजन, खेळ, समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
पहिल्यांदाच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी युवतींनी, युवकांनी या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून या नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून तरुणांना रोजगाराची संधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध होणार आहे. ज्या तरुणांना तात्काळ नोकरी या ठिकाणी मिळणार नाही त्यांना आपण पुढील कालावधीसाठी जॉब कार्ड या ठिकाणी देण्यात येणार आहे. या जॉब कार्डच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या मोबाईलवर ज्या ज्या कंपन्यामध्ये पुढील काळामध्ये भरती असेल तात्काळ ती माहिती त्यांना त्या ठिकाणी दिली जाईल आणि अशा पद्धतीने त्या तरुणांना सुद्धा पुढील काळामध्ये नोकरी मिळेल. आणि म्हणून आज मी पाहतोय की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पॅरेंट्स असतील, युवक सगळ्यांना घेऊन आपले लोक या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा आनंद आम्ही या ठिकाणी पाहतोय की तात्काळ नोकरी यांना त्या ठिकाणी मिळत आहे. कुटुंब या ठिकाणी आनंदित होत आहे की आपल्या मुलाला तात्काळ या ठिकाणी, आपल्या मुलीला तात्काळ नोकरी या ठिकाणी मिळालेली आहे. हाच आनंद घेऊन सरकार आम्ही हे जे सक्षमपणे संपूर्ण राज्यामध्ये काम करत आहे की असे अनेक नोकरी मेळावे जागोजागी त्या ठिकाणी भरवले जात आहेत. म्हणजे तरुणांच्या ज्या असणारी नोकरी संदर्भातली जी समस्या आहे या संदर्भात एक सांगड घालून आपण या नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे की बेरोजगार तरुण आणि नोकरी मेळावा आणि या कंपन्यांच्या माध्यमातून त्यांना तात्काळ नोकरीची संधी अशी संकल्पना आम्ही नंदनवनच्या माध्यमातून, नोकरी मेळाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी आज राबवलेली आहे.